शिरखेड येथील हेमंत जाणे यांचा शेत सर्वे नंबर 51/2 मधील प्लॉट नंबर 1च्या बाजूला सांडपाणी वाहून जाण्याकरिता शासकीय नाली गेलेली असून त्या नालीवर गावातील सदर इसमाने पानटपरी टाकून आपला व्यवसाय सुरू केला. हे अवैध बांधकामाचे खड्डे खोदले असता त्याचवेळी प्लॉट मालकाने 22 फेब्रुवारी 2022 रोजी ग्रामपंचायत प्रशासनाला अवैध बांधकाम थांबविण्यात यावे असे लेखी निवेदन दिले असता त्यावर ग्रामपंचायत प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नसून त्या निवेदनाला केराची टोपली दाखवलेली दिसत आहे. त्यानंतर आज ते अवैध बांधकाम स्लॅब टाकून पूर्ण झाले, तरी पण ग्रामपंचायत प्रशासनाने बघ्याची भूमिका घेतली असता तक्रारकर्ते हेमंत जाणे यांना ग्रामपंचायतकडून न्याय मिळण्याची अपेक्षा नसल्यामुळे शासन दरबारी न्याय मागण्याकरिता 15 मार्च पासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहे. या दरम्यान त्यांच्या जीविताला काही कमी जास्त झाल्यास त्यास सर्वस्वी ग्रामपंचायत प्रशासन जबाबदार राहील, अशा प्रकारची प्रतिक्रिया उपोषणकर्ते हेमंत जाणे यांनी व्यक्त केली आहे.
मी 22/2/2022ला ग्रामपंचायत कार्यालयामध्ये निवेदन दिलं होतं. शिरखेड कक्षेतील शेत सर्वे नंबर 52/2 मधील लेआउट कन्व्हर्टेड झालेला प्लॉट 1 नंबर याच्या समोरील शासकीय जागेत ग्रामपंचायत गावठाण जागेमध्ये अतिक्रमण होत आहे. पक्क्या स्वरूपाचे अतिक्रमण होत आहे. ते हटवण्याबाबत मी 22 तारखेला ग्रामपंचायतमध्ये निवेदन दिले असता त्यावर अजूनही अवैध अतिक्रमण हटवण्यासाठी कोणत्याही प्रकारचा अजूनपर्यंत ग्रामपंचायतनं त्यावर कुठली अजूनपर्यंत ॲक्शन घेतलेली नाही. ग्रामपंचायतनंतर मी तहसीलला निवेदन दिले असता त्यांच्याकडनं अजूनपर्यंत काही मला मदत आलेली नाही आहे.
रिस्पॉन्स. रिस्पॉन्स. ओके.
सार्वजनिक बांधकाम विभाग B&C यांना पण नोटीस दिलेली होती. त्यांच्या पण जागेत हे अतिक्रमण यांनी अतिक्रमणकर्त्यांनी वाढवलेलं आहे. त्यानंतर बांधकाम विभागानं कोणतीही ॲक्शन घेतलेली नाही.
बांध हं, हं.
पर्यंत नाही आले. अवैध अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीपर्यंत ते येऊन गेले,
हं, हं.
पण अजूनपर्यंत काम थांबलेलं नाही. कॉलमचे गड्डे जेव्हा अतिक्रमणकर्त्यांनी केले होते तेव्हा मी ग्रामपंचायतला निवेदन दिलं होतं. त्यानुसार त्यांनी कोणत्याही प्रकारची म्हणजे त्यांना
आळा.
आळा घातले, ग्रामपंचायतनी आळा घातलेला नाही. मला असं वाटते की ग्रामपंचायतचं त्या व्यक्तीला प्रोत्साहन आहे.
दत्तराज इंगळेसह संजय गारपवार, विदर्भ न्यूज, MORSHI.